एक जानेवारी सोळाशे पासष्ट पौष वद्य दशमी शके पंधराशे शहाऐंशी संवत्सर क्रोधी रविवार. महाराज सहपरिवार महाबळेश्वर इथं मुक्कामी. डिसेंबर सोळाशे चौसष्टच्या शेवटच्या आठवड्यात महाराजांनी डचांची वेंगुर्ल्याची वखार जवळ केली. मात्र याच काळात धुमकेतू दर्शनामुळे जनमानसात खळबळ माजली होती. त्यापाठोपाठ येणाऱ्या सूर्यग्रहणामुळे महाराजांनी आपली इतर कामे बाजूला सारून ग्रहण निवारणार्थ पर्वणी साधण्यासाठी सहपरिवार महाबळेश्वरी आले. सूर्यग्रहणाच्या या पर्वावर महाराजांनी मनोमन जिजाऊंची आणि सोनोपंत डबेरांची सुवर्णतुला करण्याचं ठरवलं. या सगळ्याची आवश्यक ती तयारी करण्यासाठी आजच्या दिवशी महाराज महाबळेश्वर मुक्कामी आले. याच काळात महाराजांनी पुढे ग्रहणानिमित्त पर्वणी साधून सुवर्णतुलेचा योग घडवून आणला.